धाडसी पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचा पत्रकार संघटनेच्या वतीने सत्कार. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया यांच्या वतीने पोलिसांचा सत्कार. आरेवाडी व केरेवाडी या गावांमध्ये धाडसी दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोरांना पाठलाग करून त्यांना बेड्या ठोकणाऱ्या कवठे महांकाळ पोलिसांचा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया कवठे महांकाळ तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने धाडसी पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचा सत्कार करण्यात आला. पोलिसांनी केलेल्या धाडसी कारवाईचे कौतुक करून पोलिसांना विशेष शुभेच्छा पत्रकारांनी दिल्या आहेत. दिनांक सत्तावीस जुलै रोजी रात्री दरोडेखोरांनी आरेवाडी व केरेवाडी या गावात तीन ते चार घरांवर सशस्त्र हल्ला चढवून नागरिकांना जखमी करून त्यांचे सोने, चांदी, दागिने, त्यासोबत रोख रक्कम असा ऐवज दरोडेखोरांनी लुटून पलायन केले होते. दरोडेखोर रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरून पलायन करीत आहेत हे समजल्यानंतर कवठे महांकाळ पोलिसांच्या पथकाने, त्यासोबत पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंके यांच्या पथकाने दरोडेखोरांचा पाठलाग केला होता. दरोडेखोरांचा पाठलाग करीत असताना दरोडेखोरांनी पोलिसांच्यावर तुफान दगडफेक केली होती. त्यावेळी पाठीमागे न सरकता धाडसी पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी रात्री तीन वाजण्याच्या सुमारास एका दरोडेखोराला ताब्यात घेण्यात यश मिळवले होते. त्यानंतर लगेचच दंडोबा डोंगर परिसरात तीन दरोडेखोरांना पाठलाग करून पोलिसांनी ताब्यात घेतले होते. यावेळी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक Vinayak Masale, police head constable Pandurang Waghmode, Abhijit Kasar, Mahesh Mane, Santosh Patil, Nivrutti Karande, Kamble Dada, Kantilal Hipparkar यांचा पत्रकार संघटनेच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघटनेचे कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष कुणाल कोठावळे, कवठे महांकाळ तालुका कार्याध्यक्ष अर्जुन करपे सर, निर्मला घाडगे, कवठे महांकाळ शहराध्यक्ष सुभाष माने, शहर उपाध्यक्ष श्रीकृष्ण माळी, कवठे महांकाळ शहर कार्याध्यक्ष प्रवीण लोंढे यांच्यासह पत्रकार संघटनेचे सदस्य यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.